आज आपण या व्हिडीओ मध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच एसबीआय बँकेने सर्व जनधन खातेदारांसाठी व तसेच नवीन जनधन खाते उघडणाऱ्यांसाठी एक गुड न्यूज दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो पीएम जे डी वाय म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत देशातील महिला व सर्वसामान्य गरीब नागरिक नागरिकांचे बँक खाते शून्य रकमेसह म्हणजे झिरो बॅलन्स अकाउंट बँका पोस्ट ऑफिस आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते पंतप्रधान जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या खात्यांवर विविध सरकारी योजनांचा लाभ मिळतो जसे की लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा मोफत गॅस सिलेंडर योजना पीएम किसान योजना नमो शेतकरी योजना मोफत रेशन धान्य योजना पी एम एम योजना इत्यादी योजनांचा लाभ थेट डीबीटी द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर द्वारे या जनधन बँक खात्यात जमा करण्यात येतो याशिवाय पीएम जे डी वाय योजनेच्या लाभार्थी खातेदारांना म्हणजे जनधन खातेदारांना अनेक सुविधा सरकारकडून देण्यात येतात केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेचा उद्देश हा प्रत्येक कुटुंबाचे कमीत कमी एक तरी बँक खाते असावे गोर गरीब कामगार शेतकरी मजूर वंचित घटकांना सरकार विविध योजनांच्या माध्यमातून दिला जाणारा पैसा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा व्हावा हे या योजनेमागील मुख्य कारण होते या योजनेची सर्वात महत्वाची म्हणजे जमेची बाजू म्हणजे हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे आणि कमीत कमी कागदपत्र देऊन कोणतेही भारतीय नागरिक बँकेत आपले जनधन खाते उघडू शकतील आता पाहू या जनधन खात्याचे फायदे काय आहेत नंबर एक जनधन खात्यासोबत सोबतच खातेधारकाला एक रुपये डेबिट कार्ड दिले जाते या कार्ड वर दोन लाख रुपयांचा दुर्घटना विमा दिला जातो नंबर दोन जनधन खातेधारकाचा दुर्दैवाने अपघाती मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला दोन लाख रुपयांची रक्कम दिली जाते नंबर तीन याशिवाय जर जनधन खातेधारकाचा अपघात झाल्यास त्याला तीस हजार रुपये दिले जातात नंबर चार भारतात राहणारा कोणताही नागरिक ज्याचे वय कमीत कमी दहा वर्ष किंवा त्याहून अधिक आहे तो जनधन खाते उघडू शकतो नंबर पाच सर्व सरकारी योजनांचे पैसे या जनधन बँक खात्यात जमा केले जातात व तसेच देशभरामध्ये कुठेही या जनधन खात्यातून पैसे ट्रान्सफर करता येतात नंबर सहा या बँक खात्यात बॅलन्स मेंटेन करण्याची खातेदारांना आवश्यकता नाही म्हणजेच कमीत कमी बॅलन्स ठेवण्याची खात्यामध्ये काही गरज नाही कारण हे एक झिरो बॅलन्स अकाउंट आहे नंबर जनधन खातेधारकाला आपल्या बँक खात्यात पैसे नसतानाही दहा हजार रुपयापर्यंतची रक्कम मिळू शकते म्हणजेच दहा हजार रुपयांची सुविधा मिळते मात्र ही सुविधा खाते उघडल्यानंतर काही महिन्यानंतर मिळते मात्र यासाठी खातेधारकांना आपले बँक खाते व्यवस्थित मेंटेन आणि देवाणघेवाण करावी लागते एसबीआय म्हणजेच भारतीय स्टेट बँकेने आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून शुक्र म्हणजे शुक्रवार दिनांक 28 मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक ट्विट करून या संदर्भातील माहिती सर्व जनधन खातेदारांना आणि भारतीय नागरिकांना दिली आहे बँकेने आपल्या ट्विट मध्ये पुढे असे म्हटले आहे की या जनधन योजने संबंधित अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही एक आठ शून्य शून्य एक दोन तीन चार किंवा एक आठ शून्य शून्य दोन एक शून्य शून्य या क्रमांकावर संपर्क साधू शकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र